MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात MAHARASHTRA POLICE TIMES news. MAHARASHTRA POLICE TIMES न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. विभागस्तरीय पालक मेळावा बेंबळी येथील खंडोबा मंदिर येथे दुपारी ठीक 12:30 वाजता सर्व अंगणवाडी निहाय पालक व माता यांचा पालक मेळावा घेण्यात आला. उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंचताई फातिमा शेख व प्रमुख पाहुणे एकात्मिक बालविकास प्रकल्पाचे CDPO Deshmukh madam व पठाण सर, सर्व केशेगाव बीटच्या तुपेरे मॅडम व बेंबळी बीटच्या लोंढे मॅडम व गावचे उपसरपंच नितीन इंगळे, विद्याताई माने, संतोष आगलावे, अजित खापरे व बेंबळी बीटमधील सर्व अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस तसेच देवळाली, मेडसिंगा, उमरेगव्हाण, रुईभर, कनगरा येथील सर्व कार्यकर्ते, मदतनीस या सर्वांनी मिळून विविध स्टॉल लावण्यात आले होते. काय खावे काय खाऊ नये लसीकरण स्टॉल लावण्यात आला. गरोदर मातेच्या आहाराची ताटाची मांडणी करण्यात आली. विविध हस्तकाम लोकरीपासून बनवलेले विणकामाचे स्टॉल लावून आरंभ, अंकुर व आकार हे सर्व शिक्षण मुलांना अंगणवाडीमध्ये देण्यात येते. या सर्व पालकांनी अतिशय छान असा प्रतिसाद दिला व कार्यक्रम संपन्न झाला. आरंभ म्हणजे बालकाच्या जन्मापासून 1000 दिवस विकासाचा टप्पा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.